लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 9 ऑक्टोबरच्या भागामध्ये कला दुखावली गेलेली असते आणि आबा तुम्ही मला इतकं परकं केलं का की मला कोणी काही सांगण्याची गरजच नाही वाटली असं म्हणायला लागते. अद्वैतला खूपच वाईट वाटतं आणि आता आबा म्हणतात, अगं पोरी असं नाहीये, तुला कोण म्हटलं की आम्ही तुला परकं समजतो, अगं तू तर आमचीच आहेस. यावरती कला म्हणते, नाही आबा, आज मी खूप दुखावले गेलेली आहे, मला आता खरंच असं वाटतंय की तुम्ही सगळे मिळून मला परकं केलं असं म्हणत कला आता रागवते. तिला खूपच वाईट वाटलेलं असतं, ती आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यावेळेला इकडे आता दोघी जणी रोहिणी आणि आता इकडे दोघी जणी नैना खूपच खुश होतात आणि आता कलाला अजून कसं भडकवता येईल किंवा कलाला या सगळ्यामध्ये अजून कशा पद्धतीने त्रास देता येईल असा विचार करत आपल्या रूममध्ये असतात. आणि त्याच वेळेला रोहिणी सांगायला लागते, नैना तुझी बहीण आहे ना खूप स्वाभिमानी आहे, म्हणजे आता काही झालं ना तरी सुद्धा तिला सत्याच्या मुळापर्यंत गेल्याशिवाय चैन पडणार नाही. आता ती काय करेल माहितीये का, ती रूममध्ये जाईल, ती अद्वैत सोबत भांडेल, त्यांच्यामध्ये चांगलीच भांडणं होतील. तिला आता हे जे काही अशा पद्धतीने समजले ना शापाचं सत्य हे अगदी उत्तम झालेलं आहे. आता चल आपण दोघी जणी बघूया यांच्या रूममध्ये काय चाललंय ते असं म्हणत त्या दोघी जणी कला आणि अद्वैत यांच्या रूममध्ये भांडणं चाललेत का किंवा हे दोघं जण कशा पद्धतीने भांडतायत, यांच्या नात्यामध्ये कसं वितुष्ट येईल हे आता पाहण्यासाठी चाललेले आहेत. इकडे तोपर्यंत अद्वैत येतो आणि खरे ऐक ना, अगं तुला दुखावण्याचा आमचा कोणता हेतूच नव्हता, तू उगाचच या सगळ्यामध्ये गैरसमज करून घेतलेला आहेस. यावरती कला म्हणते, चांदेकर चांदेकर, अरे मी तुझ्या बाबतीत जर का असं वागले असते आणि तुझ्यापासून गोष्टी लपवून ठेवल्या असत्या, तुला आवडल्या असत्या का, का तू हे सगळं केलंस असं म्हटल्यावरती मग आता अद्वैत म्हणतो, ऐक ना. यावरती ती सांगते, नाही मला खरंच काही कुणाचंच ऐकायचं नाहीये, तुम्ही का माझ्यासोबत असं वागलात याचं फक्त उत्तर पाहिजे मला. यावरती तो म्हणतो, अगं तुला त्रास झाला असता. कला म्हणते, ते काही नाहीये, मला हे सगळं कळत नाहीये की माझ्यापासून हे सगळं लपवण्याचं कारण काय. यावरती तो सांगतो, अगं तू हॉस्पिटलमध्ये होतीस आणि त्यामुळे आता तुझ्यापासून हे सत्य लपवण्यात आलं. यावरती ती सांगते, अजिबात नाही, काय शापाचं सत्य आहे हे मला कळलंच पाहिजे. चांदेकर मी इतकी परकी आहे का, आज मला का इतकं परकं असल्यासारखं वाटतंय, मी सुद्धा जर का या घराचा भाग आहे तर मला या घरामध्ये काय घडतंय काय नाही घडतंय हे सगळं जाणून घेण्याचा अधिकार तर आहेच ना. बोल चांदेकर बोल, मला खरंच कळत नाहीये का असं सगळं तू माझ्यासोबत करतोयस असं म्हटल्यावरती आता अद्वैत तिला जवळ घेतो आणि तो सांगायला लागतो, आपल्या घराण्याचा शाप आहे आणि आबांना हा शाप आता गुरुजींनी असा दिलेला आहे की काही झालं तरी चांदेकरांच्या घरामध्ये कोणताही संसार टिकणार नाहीये, प्रत्येकाचा संसार आता मोडीत निघणार आहे असं म्हटल्यावरती ती म्हणते, काय? यावरती तो सांगतो, हो माझा संसार म्हणजे प्रत्येकाचा संसार हा जर का मोडीत निघणार तर आपला सुद्धा संसार हा सुद्धा टिकणार नाहीये आणि हीच मला भीती वाटत होती, मला तुला गमवायचं नाहीये.
तू माझ्या आयुष्यामध्ये मला कायमस्वरूपी हवी आहेस. काही झालं तरी सुद्धा तूच आता इकडे माझ्यासोबत कायमस्वरूपी राहायला पाहिजेस आणि तू मला सोडून गेलेली मला सहन होणार नाही. आणि याच कारणासाठी आता इकडे मी हे सगळं सत्य लपवून ठेवलं असं म्हणत लगेचच आता इकडे तो तिला सांगत असतो. पण त्याच वेळेला मग आता कला म्हणते, चांदेकर चांदेकर तू का चिंता करतोस? कोणताही शाप आपल्या दोघांच्या मध्ये आता वितुष्ट आणू शकत नाहीये. मी तुला आज वचन देते, कोणताही शाप असला किंवा काहीही असलं तरी आपल्यामध्ये जवळीकच राहणार आहे, कधीही आपल्यामध्ये दुरावा येणार नाही. आता या दोघी जणी महामाया इकडे तमाशा बघायला आलेले असतात. कशा पद्धतीने हे दोघं जण भांडतायत, कशा पद्धतीने हे दोघं जण वेगळे होत आहेत हे पाहण्यासाठी आल्यावरती त्यांना काहीच एंटरटेनमेंट मिळत नाहीये आणि त्या दोघी जणी पूर्णपणे गडबडलेल्या आहेत. कारण आता इकडे कला आणि अद्वैत यांनी तर पॅचअप करून टाकलेलं असतं आणि त्यामुळे मग दोघींचा प्लॅन फ्लॉप होतो. हे काय घडलं, आपण तरी इकडे काय बघायला आलो होतो असं ते विचार करायला लागतात. मग हे सगळं चालू असताना लगेचच आता इकडे कला अद्वैतच्या जवळ येते आणि त्याला सांगायला लागते, हे बघ, या शापाचा इतका विचार करू नको, हा शाप निघून जाईल आणि आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच चांगलं सगळं होणार आहे, तू बिलकुल चिंता करू नकोस असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगते, मी तुला कधीही सोडून जाणार नाही आणि तू असा विचार पण करू नको असं म्हटल्यावरती अद्वैत तिच्याकडे पाहतो, तिला आता मिठी मारतो, दोघं जण हमसाहुमशी रडायला लागतात आणि या दोघी महामाया आपला प्लॅन फ्लॉप झाला म्हणून आता इकडे ऊर बडवत बसलेले असतात. कला आणि अद्वैत एकत्र आलेले आहेत आणि ह्या दोघींचा प्लॅन फ्लॉप झाला. इकडे रात्री कला जरी अद्वैतला म्हटली असली की आता आपण दोघं एकमेकांच्या सोबतच राहणार, एकमेकांना सोडून जाणार नाही, पण या शापाचा विचार तिच्या मनातून काही जात नसतो आणि ती विचार करत असते, काय हा शाप आहे, या शापामुळे खरंच माझं आणि चांदेकरचं नातं आता स्पॉईल होईल का? नाही नाही, हा शाप न काही झालं तरी मला या शापाच्या मुळापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि हा आमच्या कुळापासून शाप काढून टाकला पाहिजे असं म्हणत मग मात्र ती आता विचार करत असते. तोपर्यंत आता इकडे ती विचार करत असताना आता इकडे लगेच तिला सगळ्या शापाची घटना आठवते आणि झोप काही येत नसते. ज्या वेळेला तिला आता झोप येत नसते त्यावेळेला अद्वैत सुद्धा जागा होतो आणि त्याच वेळेला आता इकडे लगेचच अद्वैत पाहायला लागतो आणि तो म्हणायला लागतो की काय झालं खरे, तुला झोप येत नाहीये ना, तू त्या शापाचाच विचार करतेस ना, म्हणूनच मी तुला काहीच सांगत नव्हतो, मी तुला बोलणारच नव्हतो की नक्की आता काय झालंय ते. तू सतत तो विचार करत राहशील तर तुला त्रास होईल, एक तर तुझी तब्येत बरी नाहीये आणि त्याच्यातून जर का तुला त्रास झाला तर अजून या सगळ्या गोष्टींचा मला त्रास होईल, त्यामुळे प्लीज प्लीज मी तुला जे काही सांगतोय ना ते उगाचच आता स्वतःला त्रास करून घेऊ नकोस असं तो म्हणायला लागतो. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते, लगेचच आता कला म्हणते, नाही रे चांदेकर, पण ह्या शापाचं मूळ काय आहे, हा शाप आपल्यापर्यंत आला तरी कसा, या गोष्टी मला आता कळल्याच पाहिजेत. यावरती अद्वैत म्हणतो, नको विचार करूस, आबांचा प्रयत्न चालू आहेत आणि आबा ह्या शापाला नक्कीच परतवून लावतील, तू चिंता करू नको, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर तो तिला आता अंगावरती पांघरून घालतो आणि छानपैकी तू झोपी जा, अजिबात टेन्शन घेऊ नको असं सांगायला लागतो आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवायला लागतो. जरी अद्वैत कितीही काही बोलला तरी तिच्या डोक्यामधल्या गोष्टी काही संपता संपत नसतात. काय करू, उद्या सकाळी उठल्यावरती मी ताबडतोब गुरुजींना कॉल करते असं म्हणत ती झोपते. आणि सकाळी उठल्या उठल्या ती पहिलं इंटरनेटवरती शापातून कशी मुक्ती मिळावी याची बुक सर्च करायला लागते. अनेक पुस्तकं आहेत, मला आता याच्यामधून एक पुस्तक सिलेक्ट करायला पाहिजे असं म्हणत ती आता त्यातलं एखादं पुस्तक सिलेक्ट करते आणि ज्या वेळेला त्यातलं एखादं पुस्तक सिलेक्ट करते आणि ते अगदी लगेचच येईल अशी ऑर्डर करते. आणि त्यानंतर मग आता ती हे ऑर्डर करत असताना अर्ध्या तासामध्ये पुस्तक येणार असं तिला डेट येते. ज्या वेळेला आता अर्ध्या तासात पुस्तक येणार तोपर्यंत ती विचार करते की मी गुरुजींना कॉल करून घेऊ का, जेणेकरून गुरुजींना कॉल झाला तर आता गुरुजी मला सगळं सत्य सांगतील किंवा याच्यावरती काहीतरी उपाय सुद्धा सांगतील. काय करू काय करू असा विचार करत ती गुरुजींना कॉल करते. ज्या वेळेला ती गुरुजींना कॉल करते त्यावेळेला ती आता गुरुजींना आपल्या मैत्रिणीचा एक प्रॉब्लेम आहे असं सांगते आणि ती सांगायला लागते, गुरुजी अहो माझी एक मैत्रीण आहे तर तिच्या घराण्याला हा असा असा शाप मिळालेला आहे असं म्हटल्यावर ती आता इकडे या शापाचं निवारण कसं करायचं. यावरती गुरुजी म्हणतात, हे तर महा कठीण काम आहे, म्हणजे आता एका फोनवरती मी हे सगळं सांगू शकत नाहीये, त्याच्यासाठी जप तप व्रत वैकल्य हे सगळं करावं लागतं. पण ना हे सगळं सांगण्यासाठी तुमच्या आता त्या मैत्रिणीला मला येऊन भेटायला सांगा. तुमची ती मैत्रीण मला येऊन भेटली ना की मग मी आता तिला सांगेन काय करायचं ते, चालेल ना? यावरती कला म्हणते, ठीक आहे गुरुजी, मी माझ्या मैत्रिणीला तुम्हाला भेटायला सांगते. तोपर्यंत तिकडे आता अद्वैत येतो आणि अद्वैत आल्यावरती मग आता इकडे अद्वैत पाहायला लागतो की हिचं काय चाललंय, कुणासोबत फोनवरती इतका वेळ बोलतीये. आणि त्यावरती तो म्हणतो, काय ग खरे, कुणाशी बोलत होतीस? त्यावरती कला म्हणते ते हे. यावरती ती सांगते, मी गुरुजींना कॉल केला होता. त्यावरती अद्वैत म्हणतो, झालं, मी तुला म्हटलं होतं ना की तू या सगळ्या भानगडीत पडू नकोस म्हणून, तरी सुद्धा तू पुन्हा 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 तेच का करत आहेस? खरे खरे तू या सगळ्याचा लोड घेतलास तर तुला त्रास होईल आणि तुला त्रास झाला तर मला सुद्धा त्रास होईल, कळतंय का? नको घेऊस, अगं बघू आपण काय करायचं ते. कला म्हणते, नाही नाही, कसं झालं तरी सुद्धा गुरुजी बघूया काय म्हणतायत ते. पण अद्वैत तिच्यावरती चांगला चिडतो आणि चिडून आता तिला सांगायला लागतो की तू या सगळ्यामध्ये बिलकुल पडू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी आहे ना, तू नको चिंता करूस असं म्हणत तो तिला हा विषय तू सोडून दे असं सारखं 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 सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि आता कला मात्र हा विषय सोडायला तयार नसते. तोचपर्यंत सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती खाली येतात आणि त्यावेळेला आबा आता सांगायला लागतात, कोजागिरी पौर्णिमा आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण आता ही कोजागिरी पौर्णिमा नेहमीसारख्या पद्धतीने साजरी करायची आहे. म्हणजे काही झालं ना तरीसुद्धा प्रत्येक जोडप्याने आता इकडे म्हणजे आता दूध गरम करायचं आहे, ते दूध आपण आता अंगणात न्यायचं आणि त्या अंगणामधल्या दुधामध्ये चंद्र पाहायचा आणि चंद्रासोबतच आता इकडे एकमेकाचा चेहरा जोडप्याने पाहायचा आहे. असं म्हटल्यावरती उद्याची पौर्णिमा आपल्यासाठी खूपच खास आहे, कारण या सगळ्यामध्ये आता आपण सगळ्यांनी सगळ्यांनी मिळून ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची असं आबा म्हणायला लागतात. मग आता इकडे सांगायला लागतो अद्वैत की बरोबर आहे. यावरती कला विचार करते, हीच ती वेळ आहे, याच वेळेला मला आता अनामिकाला घरात आणता येईल. म्हणून कला सांगायला लागते, आबा आपण एक काम करूया का, आपण अनामिकाला या घरामध्ये आणूया का, म्हणजे उद्याच्या निमित्ताने ती सुद्धा या घरात येईल आणि या घरात येऊन सोहम आणि ती सुद्धा छानपैकी एकमेकांची तोंड आता पाहतील. यावरती मग आता आबा म्हणतात, हो म्हणजे हे तर सूचना तर चांगली आहे तुझी, पण ती येईल का? यावरती मग आता सोहम म्हणतो, नाही ती बिलकुल येणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा ती ह्या घरात नाही येणार. यावरती अद्वैत म्हणतो, अरे तू असा निगेटिव्ह विचार करू नकोस ना, मी काय सांगतो ते ऐक. हे बघ, मी आज ऑफिसमधून येता येता अनामिकाच्या घरी जात आहे, तू सुद्धा ये माझ्यासोबत, आपण दोघं मिळून अनामिकाच्या घरी जाऊया, त्यानंतर आपण तिला भेटूया, तिला जरा समजवूया आणि समजवून मनवून तिला घरी घेऊन येऊ की. असं म्हटल्यावर ती मग आता सोहमला माहिती असतं की काही झालं तरी अनामिका येणार नाही म्हणजे नाही, पण तरी सुद्धा जर का दादा म्हणत आहे तर आता जायला काही हरकत नाहीये किंवा दादासाठी जाऊया असा विचार करत तो या सगळ्यामध्ये तयार होतो. आता सोहम तयार झालेला आहे अनामिकाकडे जायला आणि कला विचार करते, या कोजागिरी पौर्णिमाच्या निमित्ताने तरी का होईना अनामिका घरी येऊ दे आणि घरी येऊन आता इकडे तिला या घरामधलं आता इकडे जो शाप आहे त्या शापाची मुक्ती होऊ दे. संसार न टिकण्याचा शाप आता मोडीत करण्यासाठी सगळे संसार टिकवून ठेवणं ही गोष्ट जास्त गरजेची आहे असं ती विचार करते. बरं, तोपर्यंत अद्वैत आता बोलत असताना सोहम हो म्हणतो आणि तिकडून निघून जातो. तितक्यात कलाला कुरिअरवाल्याचा कॉल येतो. कलाने जे शापमुक्तीचं पुस्तक मागवलेलं असतं ते पुस्तक डोरवरती आलेलं असतं. मग आता लगेचच कला बाहेर येते. इकडे तोपर्यंत ह्या चांडाळ चौकडीचं आता चालू होतं आणि त्यावरती मग आता नैना म्हणते, आई म्हणजे उद्या उद्या आता हे सगळं जे काही आता पूजन करणार आहेत ना, एकमेकांची तोंड नवरा बायको पाहणार आणि आता एकमेकांची तोंड नवरा बायको पाहून आता इकडे लगेचच ज्या वेळेला कोजागिरी पौर्णिमेचा नैवेद्य दाखवला जाणार आहे त्यावेळेला जर हे दूधच खराब झालं तर हे दूधच खराब झालं तर आता पुन्हा एकदा हा अपशकूनच होणार की नाही, तुम्ही सांगा बरं मला. म्हणजे आता हा अपशकून आपण घडवून आणायचा का? रोहिणी म्हणते तुझं डोकं कसं कुठे काय चालेल ना काहीच कळत नाहीये. उत्तम आहे पण तुझी आयडिया बरं का, आपण आता तसंच करूया. असं म्हणत लगेचच या दोघी जणी आता प्लॅन करतात की कोजागिरी पौर्णिमेचं दूध नासवायचं आणि घरामध्ये अपशकून झाला अपशकून झाला किंवा या घरामधले संसार कधी टिकत नाहीत असा आरडाओरडा सुरू करायचा, त्यात काय मोठं. असं म्हणत दोघी जणी खूपच आता हे सगळं करण्यासाठी तयार होतात. आणि ज्या वेळेला दोघी जणी हे सगळं करण्यासाठी तयार होतात त्यावेळेला याची कल्पना बिलकुल बिलकुल आता नसते ती म्हणजे कलाला त्यावेळेला. तोपर्यंत मग आता ह्या दोघींची नाटकं सुरू होतात. तोपर्यंत संगीताने ब्रेकफास्ट केलेला असतो आणि त्यावेळेला दिनकर तिला म्हणतो, संगे अगं दे की काजलला. यावरती ती सांगते तिला घ्यायचं असेल तर घेईल, आता इकडे काही गरज नाहीये इकडे येण्याची. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, हे बघ असं करू नकोस ग, म्हणजे ती पण आपली पोरगीच आहे ना, तू असं तिच्याबद्दल वागत बसतीस तर तिला सुद्धा परकेपणा वाटेल ना. यावरती ती म्हणते तुम्ही माझं एक काम करा की तुम्ही तिला समजवा की तुम्ही लग्नासाठी तयार हो म्हणून, माझं काही ऐकत नाहीये ती, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही तिला समजवा आणि तिला समजवून म्हणवा लग्नासाठी, जमेल तुम्हाला. यावरती दिनकर म्हणतो काय मी आता तुला समजवू? यावरती तो म्हणतो आता लगेचच की हो तुम्ही समजवा मला, म्हणजे आता काही झालं ना तरी ती लग्नाला तयार राहिली पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता दिनकर म्हणतो ठीक आहे मी बघतो प्रयत्न करून, तुझं म्हणणं जर का असं असेल ना तर ठीक आहे मी बघतो. असं म्हणत तो काजलला आवाज देतो. तोपर्यंत इकडे आता काजल काही लग्नाला तयार नसते, पण संगीताने हा सगळा फोर्स केलेला असतो. त्याच वेळेला कुरिअरवाला कुरिअर घेऊन तिकडे आलेला आहे आणि कुरिअरवाला कुरिअर घेऊन गेल्यावरती कला लगेचच ते पुस्तक उघडते. कधी एकदा ते पुस्तक उघडते, कधी एकदा त्याच्यामधलं वाचते, असं तिला झालेलं असतं. ती ते पुस्तक उघडते आणि नेमका अद्वैत मागून येतो. ज्या वेळेला अद्वैत आता मागून येतो आणि तो म्हणायला लागतो, काय ग खरे, काय आहे हे सगळं? यावरती कला म्हणते, अरे काही नाही चांदेकर, सहजच ते आपलं. यावरती अद्वैत म्हणतो, काय सहजच, तू हातामध्ये काहीतरी लपवतेस, काय लपवते आहेस? यावरती कला हो नाही हो नाही करता करता अद्वैतला काही दाखवायला तयारच नसते. पण अद्वैत काही ऐकत नाही, तो तिच्या मागे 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 करत आता ते पाहायला लागतो. ज्या वेळेला अद्वैत आता ते पुस्तक हातात घेतो आणि तो म्हणतो, मला वाटलंच होतं, मला वाटलंच होतं की तू हे काहीतरी असंच करणार. म्हणजे आता मी तुला जर का सांगितलेलं आहे ना की ह्या शापमुक्त करण्यासाठी जे काही करायचंय ते आम्ही करू, मग तू का हे सगळं करतेस? यावरती कला म्हणते, चांदेकर ऐक ना, माझ्या घरासाठी काही करायला मला मिळालं तर ते माझं भाग्य नाहीये का? तू नको हे सगळं थांबवूस. यावरती अद्वैत म्हणतो, तू असं काय करतेस खरे, ऐक तरी. पण कला ऐकत नसते. इकडे तोपर्यंत कोजागिरीचा दिवस येतो आणि त्याच वेळेला नैना आता त्या दुधामध्ये काहीतरी टाकते जेणेकरून दूध नासणार. मग सगळेजण आता ज्या वेळेला बाहेर असतात आलेले त्यावेळेला मग आता दूध उघडलं जातं, दुधामध्ये एकमेकांची तोंड बघण्याचं सुरू होतं. पण त्याच वेळेला कला बघते की दूध नासलंय. मग आता रोहिणी म्हणते, आबा हा त्या आशीर्वादाचाच एक प्रकार नसेल ना की संसार टिकत नाहीये? तर बघा ना, कोजागिरी पौर्णिमेला दोघं जण एकमेकांची तोंड सुद्धा नवरा बायको पाहू शकत नाहीयेत. आबांना घाबरवण्याचं काम आता रोहिणी करत असते.